नमस्कार. प्रेम, प्रेमाचे रूप, प्रेमाचे स्वरूप, प्रेमाचे अस्तित्व, प्रेमाचे रंग, प्रेमाचे नखरे. प्रेम ही एक शुद्ध पवित्र धारा आहे. प्रेमाचे अनेक नखरे असतात, प्रेमाचे अनेक रंग असतात. प्रेमाचं स्वरूप हे फार प्रचंड आहे. प्रेमाचं रूप हे फार विशाल आहे, महाविशाल आहे. प्रेमाने जग जिंकता येते, प्रेमाने हवे ते मिळते, पाहिजे ते मिळते. प्रेमाने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. म्हणून प्रेमाचा अर्थ हा फार मोठा आहे, फार अगाध आहे. प्रेम हे संकुचित नाही, प्रेम हे स्वतंत्र बाब आहे. प्रेमाला मर्यादा नाही. केव्हा कोणावर प्रेम जडल काही सांगता येत नाही. प्रेम विकत घेता येत नाही, पैशाने मिळत नाही. तर प्रेम होतं हे एका शुद्ध नजरेने. एकमेकावर प्रेम जडतं शुद्ध नजरेने, पवित्र मनाने. म्हणून प्रेम हे एक पवित्र आहे, प्रेम हे एक शुद्ध आहे. प्रेम म्हणजे पैसा, धन, संपत्ती नाही. प्रेम म्हणजे वाईट वासना नाही. प्रेम म्हणजे वाईट अर्थ नाही. प्रेम म्हणजे कोणाला धोका देणे नाही. प्रेम म्हणजे फसवणूक नाही. प्रेम म्हणजे लबाडी नाही. दुसऱ्याला धोका देऊन या दुसऱ्या त्रास देऊन प्रेम करणे म्हणजे हे प्रेम नाही. प्रेम एक शुद्ध आहे. प्रेम ही एक शुद्ध धारा आहे. प्रेम वासना नाही. वासनेचे प्रेम हे प्रेम नाही, ते ढोंग आहे, नाटक आहे. प्रेम हे शुद्ध असते, पवित्र असते. कारण प्रेमाचा अर्थ अगाध आहे, प्रचंड आहे, विशाल आहे, महाविशाल आहे. पैशासाठी प्रेम करणे या वासनेसाठी प्रेम करणे, वासना पूर्ण करण्यासाठी प्रेम करणे, या कोणाचा फायदा घेण्यासाठी प्रेम करणे, या कोणाची संपत्ती लुटण्यासाठी प्रेम करणे, या कोणाला धोका देण्यासाठी, कोणाचा विश्वासघात करण्यासाठी, कोणाला फसवण्यासाठी प्रेम करणे म्हणजे हे प्रेम नाही, हे ढोंग आहे, नाटक आहे, सोंग आहे.
प्रेमाचं अस्तित्व हे फार विशाल आहे, महाविशाल आहे. म्हणून प्रेमाला खेळ समजू नका, प्रेमाला नाटक समजू नका, प्रेमाला ढोंग समजू नका, वासना ठेवू नका, वाईट वासना ठेवू नका, वाईट विचार ठेवू नका, कोणाला धोका देऊ नका, कोणाचा विश्वासघात करू नका, कोणाला फसवू नका. परंतु आजच्या युवकांना प्रेम म्हणजे खेळच वाटतो. अरे प्रेम जडतं ते शुद्ध नजरेने, पवित्र नजरेने, पवित्र मनाने, शुद्ध मनाने. परंतु आज सर्वांनी प्रेमाला खेळ मानलेला आहे, खेळ समजलेला आहे. या प्रेमासाठी आज काय काय जण आत्महत्या करत आहेत. आपल्याला धोका मिळाला म्हणून, आपला विश्वासघात झाला म्हणून, आपली फसवणूक झाली म्हणून काय काय जण आत्महत्या करत आहेत, स्वतःला संपवत आहेत, स्वतःला संपवून टाकत आहेत. परंतु हे चुकीचं आहे, फार चुकीचं आहे. म्हणून दुसऱ्यासाठी स्वतःला का संपवायचं? दुसऱ्याने धोका दिला म्हणून, दुसऱ्याने प्रेमात दगा दिला म्हणून, दुसऱ्याने विश्वासघात केला म्हणून स्वतःला संपवायचं का? अरे जीवन एकदाच मिळते, वारंवार मिळत नाही. म्हणून या जीवनाचा अर्थ समजून घ्या, जीवनाचे रंग समजून घ्या. जीवन हे फार विशाल आहे, महाविशाल आहे. म्हणून कोणाचा विश्वासघात करू नका. प्रेम करा, जरूर करा, प्रेम करा, जरूर करा. कारण प्रेम हे शुद्ध नजरेने घडते, पवित्र नजरेने घडते. परंतु वासनेसाठी, कोणाला फसवण्यासाठी, कोणाला धोका देण्यासाठी, कोणाचं जीवन संपवून टाकण्यासाठी तुम्ही प्रेम करू नका. तुमच्या धोक्यामुळे, तुमच्या विश्वासघातामुळे, तुमच्या फसवणुकीमुळे पुढच्याचा जीव जातो, पुढचा व्यक्ती आत्महत्या करतो. म्हणून प्रेमामध्ये धोका कोणी कोणाला देऊ नये. प्रेम करायचा असेल तर धोका देऊ नये, प्रेम टिकवायचा असेल तर धोका देऊ नये. केवळ पैशासाठी, वासनेसाठी, या आनंद मौजेसाठी, या टाइमपास म्हणून, या फसवणुकीसाठी प्रेम करू नये. प्रेम केलं तर ते शेवटपर्यंत निभावावं अथवा करूच नये. एक जर ज्या ज्या व्यक्तीवर तुम्ही प्रेम केलं ते शेवटपर्यंत निभवा.
या प्रेमामध्ये कुणाचाही त्रास होऊ नये, कुणालाही त्रास होऊ नये, कुणालाही धोका होऊ नये, आई वडील दुःखी होऊ नये, आई वडिलांना त्रास होऊ नये, भाऊ बहिणीला त्रास होऊ नये, कुणालाही त्रास होऊ नये, म्हणून शुद्ध पवित्र नजरेने प्रेम करा. आणि प्रेमी आणि प्रेमिकांनो, या प्रियकर प्रेयसीनो, एकमेकाला धोका देऊ नका. प्रेम जर केलं तुम्ही, एकमेकावर प्रेम केलं तर एकमेकाला धोका देऊ नका, दगा देऊ नका, विश्वासघात करू नका. कारण तुमच्या एका विश्वासघाताने, तुमच्या दग्याने पुढच्याचा जीव जातो, ती व्यक्ती स्वतःला संपवून टाकते. म्हणून कोणाचा विश्वासघात करू नका, कोणाला दगा देऊ नका. प्रेम केलं तर निभवा, टिकवा आणि तुमच्या या प्रेमासाठी कोणाचा घात करू नका, कोणाचं नुकसान करू नका, कोणाचा सत्यानाश करू नका, कोणाला धोका देऊ नका. प्रेयसीने सुद्धा प्रियकराला धोका देऊ नये, आईवडिलांना धोका देऊ नये, प्रियकराला दगा देऊ नये, त्याला खोटं नाटक काही सांगून त्याचा फायदा घेऊ नये, पैशासाठी प्रेम करू नये, स्वार्थासाठी प्रेम करू नये, त्याला फसवण्यासाठी प्रेम करू नये. आणि प्रियकरानं सुद्धा प्रेयसीला फसवू नये, धोका देऊ नये, दगा देऊ नये, वासना ठेवू नये. तसेच प्रियकर आणि प्रेयसीने दोघांनीही आपल्या आईवडिलांना दुखू नये, आपल्या आईवडिलाच्या मनाविरुद्ध जाऊ नये, आपल्या आई आईवडिलाविरुद्ध जाऊ नये. दोघांनीही समजून घ्यावं, दोघांनी एकमेकाला समजून सांगावं, चांगल्या रीतीने समजून सांगावं, समजल अशा रीतीत समजून सांगावं. कारण एका तुमच्या फसवणुकीने, एका चुकीच्या पावलाने, एका तुमच्या धोक्याने, एका तुमच्या विश्वासघाताने, तुमच्या दगा दिल्याने अनेक जण दुःखी होतात, त्रासदायक होतात, आत्महत्या होतात, आईवडील फार दुःखी होतात. आईवडिलांना वाटतं मी इतके दिवस यांना सांभाळलं, लहानपणापासून सांभाळलं, लाड केला, जी पाहिजे ती वस्तू दिली, शिक्षण शिकवलं, घडवलं आणि त्या लेकरांनी असं केलं. मग आईवडिलांना फार अपार दुःख होतं, त्यांचं जीवन बेहाल होतं, खूप दुःखदायक होतं. म्हणून आपल्या आईवडिलाची जाण ठेवा, आपल्या आईवडिलाचे उपकार ठेवा, आपल्या आईवडिलाला आधी आठवा. काही करण्या अगोदर आपल्या आईवडिलाला आठवा.
आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी किती कष्ट केलेले आहेत, किती मरमर केली आहेत, किती आपल्याला झगडून, किती कष्ट आपलं खस्त्या खाऊन, सक काम करून आपल्याला घडवलं, इथपर्यंत आणलं, शिक्षण शिकवलं. आणि आपण असं जर करतोय तर आपला जीवन हो आपल्या जीवनात येऊन काय फायदा, आपला जन्म होऊन काय फायदा? आपण आईवडिलांना काय दिले? नुसता त्रास, नुसता धोका, विश्वासघात नव्हे. म्हणून आईवडिलांचं जीवन कंगाल करू नका, नरकमय बनू नका. जीवन एकदाच येते, म्हणून स्वतःचा स्वतःला संपू नका. प्रेमात धोका मिळाला म्हणून, या प्रियकराने धोका दिला म्हणून, विश्वासघात झाला म्हणून स्वतःला संप.